आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अध्यक्ष जनता ग्राहक संघर्ष समिती सोलापूर. आज जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन देण्यात आले की ग्राहक संरक्षण कायद्याचे अवमूल्यन होत आहे, म्हणून माननीय जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्र शासनाने ग्राहकाचे अवमूल्यन थांबवावे म्हणून माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन दिले. कारण वेळोवेळी आम्ही मागणी करून सुद्धा ग्राहकाची पिळवणूक थांबत नाही. कारण सध्या शासकीय रुग्णालय, सहकारी रुग्णालय आणि खाजगी रुग्णालयामध्ये दर फलकाची वेळोवेळी मागणी करीत असले तरी दर फलकाची अंमलबजावणी होत नाही. आणि सरकार मान्य रास्त दुकानात पावती दिली पाहिजे, धान्य घेतल्यानंतर तो पावती दिली जात नाही. अशा अनेक ग्राहकांच्या अडचणी आहेत. परंतु दरवर्षी 24 डिसेंबरला ग्राहक दिन प्रशासनाच्या वतीने साजरा केला जातो, परंतु ग्राहकाची अंमलबजावणी होत नाही. फक्त प्रशासनाने प्रदर्शन भरवायचं, लोकांना सांगायचं, खर्च दाखवायचा आणि निघून जायचं. त्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांनी जे ग्राहकांच्या अडचणीचा विचार केला पाहिजे. आज धर्मदाय रुग्णालयामध्ये दरफलकाची अंमलबजावणी नाही, खाजगी रुग्णालयामध्ये दरफलकाची रुग्णालय आवाढव्य बिल आहे, त्या बिलाचे अवमूल्यन कुठं करायचं, कुठं अवलोकन करायचं. आज टेलर आवाढव्य 100 रुपयाचं कापड आहे, 400 रुपये शिलवाई. हेअर कटिंग सलूनवाले त्याचे अवलोकन केलं पाहिजे, 50 रुपये मजुरी होत नाही, त्यांनी 150 रुपये. म्हणजे अशा पद्धतीनं ग्राहकाचे अवमूल्यन होत आहे, ग्राहकाची पिळवणूक होत आहे. म्हणून ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत या सर्व बाबीचा विचार केला पाहिजे, सदर निवेदनाचा विचार केला पाहिजे. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल शासन आणि जिल्हाधिकारी घेतली पाहिजे याची मागणी जनता ग्राहक संघर्ष समिती सोलापूरची आहे.